आपण काय करतो की एक विषय देतो, म्हणजे पहिल्या वर्षी आपण कुसुमाग्रजांच्यावरती कार्यक्रम केला होता, पण मराठीतली पुस्तकं जास्तीत जास्त वाचली जावीत हा हेतू असल्यामुळे आपण दरवेळेला एक विषय देतो आणि त्या विषयावरची पुस्तकं वाचावीत आणि ती पुस्तकं लोकांपर्यंत पोचावीत हा हेतू असल्यामुळे सगळीजणं ती पुस्तकं रेफर करतात, त्याच्याबद्दल सांगतात, परीक्षण देतात आणि बरीच जणं ती पुस्तकं नंतर वाचतातही. त्यामुळे मराठी दिनाचा हा हेतू असल्यामुळे आपण विषय घेतला आहे. यावेळेला सुद्धा वेगळा विषय घेतला आहे आपण, की एरवी आपण ती पुस्तकं कदाचित आपल्याला माहिती नसल्यामुळे किंवा आवड नसल्यामुळे किंवा अभ्यास नसल्यामुळे पटकन आपण ती घेत नाही. तर आज कळलं तर तुम्ही पण ती पुस्तकं नंतर वाचू शकाल. आता संगीताकडे देते.
आपणा सर्वांचंच साथसंगततर्फे मी संगीता बेहेरे सगळ्यांचं स्वागत करते. आपण आता आत्ताच चित्राताईंनी सांगितलं की 2004पासून हा आत्ता आपण कार्यक्रम करतोय मराठी दिनाचा, आणि ह्या वर्षी तर विशेषतः फार मोठी गोष्ट आहे की मराठीभाषा आपली अभिजात होतीच, पण शासकीय कागदपत्रांमध्ये सुद्धा आता तिला अभिजातचा दर्जा मिळालेला आहे आणि ही फार मोठी गोष्ट आहे मराठीसाठी. इतके वर्ष आपण हा जो कार्यक्रम करतोय त्याला आपल्या सर्वांचा सहभाग हा एक खूप मोठा म्हणजे ह्याच्यामुळेच शक्य झालेला आहे. मराठी दिनाची सुरुवात ही मराठीच्या गुणगौरवाने व्हायला पाहिजे. त्यामुळे आता वेदवती कुलकर्णी मराठीचं कौतुक करणारी कविता सादर करतील.
आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि सर्वांना शुभेच्छा. आता संगीताताईंनी सांगितलं त्याप्रमाणे आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा लाभला आहे. आपणा सर्व मराठी भाषिकांच्यासाठी ही फारच आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. तर आपली मातृभाषा मराठी, तिला मी वाहिलेली ही शब्द सुमनांजली. कवितेचं नाव आहे माय मराठी. वऱ्हाड बोली कोकण बोली आणिक तीही अहिराणी. वऱ्हाड बोली कोकण बोली आणिक तीही अहिराणी. माय मराठी लेऊन सजली 16 बोली गुणखानी. झाडी बोली पांचाळी ती वारली अन वाडवली. झाडी बोली पांचाळी ती वारली अन वाडवळी. कातकरी अन मराठवाडी शोभतसेही वेल्हाळी.
सामवेदी तशी कोल्हापुरी ही बंजारा अन नागरी. सामवेदी तशी कोल्हापुरी ही बंजारा अन नागरी. कादोडी अन संगमेश्वरी तशीच तीही तंजावरी. बोलीच्या षोडशकलातून मायेचे लावण्य खुले. बोलींच्या षोडशकलातून मायेचे लावण्य खुले. विधिकन्येच्या चरणावरती अर्पियली गंधाळ फुले. बाळबोधी अन देवनागरी मोडी लिपीच्या आरशात. बाळबोधी अन देवनागरी मोडी लिपीच्या आरशात. शब्दध्वनींचे अरूप सौष्ठव सुरूप होतसे साक्षात. माया करीते कौतुक करीते प्रीती भरवते निरंतर. माया करीते कौतुक करीते प्रीती भरवते निरंतर. माये मराठी कुशीत तुझिया तृप्त होतसे मदंतर. प्रतिक्षणीच्या अस्तित्वाची पहाट तुझिया पदी उघडे. प्रतिक्षणीच्या अस्तित्वाची पहाट तुझिया पदी उघडे. ऋणात तुझिया सदैव राहो असेच माझे मनवेडे. ऋणात तुझिया सदैव राहो असेच माझे मनवेडे. धन्यवाद.
आता रोजचं जीवन जगताना आपण वेगवेगळ्या भाषा वापरत असतो. अनेकदा काय होतं, आपली मुलं परदेशात असतात किंवा आपण परदेशात फिरायला जातो, वास्तव्याला जातो काही ना काही कारणाने, त्यावेळेला तिथल्या तिथल्या भाषांना पण आपण त्यांचाही आधार घेतच असतो. पण तिथेसुद्धा कुणीतरी एखादा मराठी भाषिक दिसला आणि त्याच्याशी मराठीत बोलता आलं की आपला आनंद एकदम द्विगुणित होतो. आणि ह्या सगळ्या भावना चित्राताईंनी त्यांच्या कवितेतून सादर केल्या आहेत. आता मीच सादर करते. बोली भाषा म्हणून मी हिंदी बोलते, बोली भाषा म्हणून मी हिंदी बोलते, कामाची भाषा म्हणून इंग्रजी बोलते, पण जेव्हा मराठी व्यक्ती मला भेटते, माझ्या मराठीला जणू मोकळे रानच मिळते. आहेच माझी मराठी साधी, सुरेली, सुंदर, अनेक अलंकारांनी नटलेली, विविध रंगी पोतांनी समृद्ध झालेली, छोट्या मोठ्यांना जवळची वाटलेली. जरी तिच्यात असल्या अनेक गमती, जरी आहेत काही शब्द अनेक अर्थी, तरी आहे सरळ साधी समजणारी ती, म्हणूनच आहे सगळ्यांची आवडती ती.
अनेक कवी लेखकांनी ती नटवली. नाटक, सिनेमा, गाण्यात ती मिरवली. अभिजात भाषेचा दर्जा म्हणून गौरवली. आता साता समुद्रापलीकडेही तिला सांभाळली. अभिमान आहे मला, अभिमान आहे मला, ती आहे माझी मराठी. लिहिते, वाचते, बोलते, आनंदे मी मराठी. शिकवण्या शिकण्यासाठी माध्यम मराठी, कारण मी पुसते मनाने ही अभिमानी मराठी.
माय मराठी गौरव दिन असंच या कवितेला मी नाव दिलेलं आहे, आज लिहिलेल्या कवितेला. उत्साहाचा आनंदाचा उत्कट प्रेमाचा, उत्साहाचा आनंदाचा उत्कट प्रेमाचा, माय मराठी गौरव दिन हा अतीव भाग्याचा. मानचिन्ह अभिजात मराठी शोभे मातेला, मानचिन्ह अभिजात मराठी शोभे मातेला. त्रिवार जय जयकाराने हा परिसर दुमदुमला, दहा दिशातून लौकिक गाजे आज मराठीचा. माय मराठी गौरव दिन हा अतीव भाग्याचा. ज्ञानेश्वरीतून भगवंताची गीता अवतरली, ज्ञानेश्वरीतून भगवंतांची गीता अवतरली. पवित्र गाथा तुकयाची ती अजरामर झाली. दासबोधही ठाव घेतसे, दासबोधही ठाव घेतसे अंतःकरणाचा. माय मराठी गौरव दिन हा अतीव भाग्याचा. या प्रतिभेचे संस्काराचे बीज मनी रुजले, या प्रतिभेचे संस्कारांचे बीज मनी रुजले. पवित्र स्नान ही साहित्याच्या गंगेतच केले, पवित्र स्नान ही साहित्याच्या गंगेतच केले. मातृभाषेसाठी जीवन निश्चय हा आमुचा, मातृभाषेसाठी जीवन निश्चय हा आमुचा. माय मराठी गौरव दिन हा अतीव भाग्याचा, अतीव भाग्याचा. धन्यवाद. मराठी गौरव दिन कुसुमाग्रजांच्या जयंतीनिमित्त लिहिलेली कविता ती पण सादर करते. चालेल ना? ह्याच चालीमध्ये आहे ती.
कविवर्या तव गाजे लौकिक दिशातुनी दाही, कोटी कोटी प्रणाम आमुचे आज तुझ्या पायी. जन्मदिवस हा प्रतिभाशाली विचारवंताचा, जन्मदिवस हा प्रतिभाशाली विचारवंताचा, दैवी शक्ती सह अवतरला अंशच देवाचा, दैवी शक्ती सह अवतरला अंशच देवाचा. दिव्यत्वाची येथ प्रचिती सकलांना येई, दिव्यत्वाची येथ प्रचिती सकलांना येई. कोटी कोटी प्रणाम अमुचे आज तुझ्या पायी. भव्य कपाळी दैव आगळे सदैव शोभतसे, प्रसन्न दुर्लभ व्यक्तित्वाला उपमा अन्य नसे. सर्वाभूती समत्व बुद्धी, सर्वाभूती समत्व बुद्धी नित्य तुझे ठाई. कोटी कोटी प्रणाम अमुचे आज तुझ्या पायी. गरजा जय जयकार क्रांतीचा घुमला देशात, गरजा जय जयकार क्रांतीचा घुमला देशात. नटसम्राटा स्थान लाभले हृदया हृदयात, नटसम्राटा स्थान लाभले हृदया हृदयात. पृथ्वीचे ते प्रेमगीतही अजरामर होई. कोटी कोटी प्रणाम अमुचे आज तुझ्या पायी. तुवा घेतले भूमातेच्या सेवेचे वाण, स्थापन झाले कुसुमाग्रज हे इथे प्रतिष्ठान. अनंत ध्येया शक्ती गगना कवेत का घेई, अनंत ध्येया शक्ती गगना कवेत का घेई. कोटी कोटी प्रणाम मुझे आज तुझ्या पायी. माय मराठीगौरव दिन हा येथे दुमदुमला, ओवी मधुनी फुले मोगरा, ओवी मधुनी फुले मोगरा सुगंध दरवळला. ज्ञानेशाचा पाया तुकया कळसाला नेई, ज्ञानेशाचा पाया तुकया कळसाला नेई. कोटी कोटी प्रणाम अमुचे आज तुझ्या पायी, आज तुझ्या पायी. धन्यवाद मैत्रिणींनो.